नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवास स्पेशल शेंगदाण्याची आमटी आंबट गोड अशी चवीला लागते, खूप मस्त लागते. तर माझ्या पद्धतीने ही शेंगदाण्याची आमटी आजच्या एकादशीला नक्की बनवून पहा. खूप अगदी सोपी आहे आणि झटपट होते. तर आपल्याला भगरीसोबत किंवा श-, साबुदाण्याची आपण उसळ करतो त्या उसळासोबत खायला मस्त लागते. चला तर मग चला तर मग वेळ वाया न घालता आपण झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात बनणारी आहे आणि पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. पाहूयात व्हिडिओमध्ये. त्यासाठी इथे आपल्याला शेंगदाणे लागणार आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे मंद आचेवर मस्त असे खरपूस असे भाजून घेतलेले तुम्ही बघू शकता. तर याचे टरफल निघत आहे. तर आता मी हे शेंगदाणे मिक्सर पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. तर बघा खूप मस्त. तर आपण आता हे दाण्याचा कूट एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर मी इथे पातेले घेतलं, त्यामध्ये टाकला आणि इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे. जशी हवी तशी आपल्याला कन्सिस्टन्सी याची ठेवू शकतो, घट्ट पातळ जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मी इथे मीडियम ठेवत आहे. तर इथे मी साधारणतः दीड फुलपात्र पाणी टाकलेलं आहे. तर हे ह्याचं प्रमाण तुम्ही सा थोडंसं पहिले कमीच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला पा घट्ट वाटेल तेव्हा तुम्ही कढईमध्ये सुद्धा पाण्याची कन्सिस्टन्सी करू शकता. तर इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. तर हे सेंधव मीठ मी साधारणतः दीड चम्मच टाकलेलं आहे. सेंधव मीठ हे कमी खारट असते, तर तुम्ही हे सेंधव मीठसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. तर कढईमध्ये मी ते एक चम्मच साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे साजूक तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकता. तर इथे मी एक चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे जिरं तुपामध्ये छान असं तडतडू द्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं एक दोन वेळेस असं परत परत करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपली फोडणीही छान बसते. तर त्यासाठी आपण इथे सारण तयार करून घेतलेलं आहे. तर बघा आपले जिरे इथे छान तडतडले आहे. तर यामध्ये आपण हे दाण्याचा कूट पाणी टाकून जे तयार केलेलं सारण आहे त्यामध्ये टाकून घेऊ. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. तर लिंबू हे मध्यभागातूनच चिरायचं नेहमी. तर बघा लिंबाचे दोन काप करून घेतलेले आहे. तर आता आपण हे एक चम्मच साखर टाकून घेऊया आमटीमध्ये. आणि या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे याची आंबट गोड अशी तिखट झणझणीत आपली इथे आमटी तयार होते. चवीला खूप छान लागते हे लिंबू पिळल्यामुळे. तर बघा ह्या लिंबाचा रस मी इथे घालून घेत आहे. भरपूर लिंबाचा रस निघाला, त्यामुळे मी अर्धच लिंबू पिळलेला आहे याच्यात. तर तुम्हाला जास्त आंबट हवे असेल तर तुम्ही एक लिंबूसुद्धा पिळू शकता. तर बघा आणि मी इथे तीन चार कढीपत्त्याचे पानेसुद्धा टाकून घेतलेले आहेत.
तर कढीपत्ता तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, स्किपसुद्धा करू शकता. आणि पाच ते सात मिनिटं अशी कढईमध्ये मी इथे उकळू देते. तर बघा खूप सुंदर अशी आपली इथे शेंगदाण्याची झणझणीत चवीला आंबट गोड अशी आपली इथे आमटी तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान झालेली आहे, जबरदस्त झालेली आहे. तर आता ही ही आमटी तुम्ही भगरीसोबत खाऊ शकता, म्हणजेच वरईचा भात, किंवा मग तुम्ही साबुदाण्याची उसळ केली असेल तर उस उसळीसोबतसुद्धा ही खाऊ शकता. मस्त लागते, खूप छान लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.